माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा रात्री सुखरूप परतलाय. मुलगा न सांगताच गेल्यावर तानाजी सावंत यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ या सगळ्यांनाच फोन लावून यंत्रणा सतर्क केली होती. तानाजी सावंत यांचा मुलगा त्याच्यासोबत दोन मित्र असे बँकॉकला निघाल्याची माहिती मिळाली. हे विमान अंदमान निकोबारपर्यंत गेलेलं होतं. विमान चेन्नईला लँडही झालं आणि तिथून त्यांना पुण्याला बोलवण्यात आलं. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास ऋषिराज सावंत हा पुण्यामध्ये दाखल झाला. त्याच्यासोबत त्याचे दोन मित्रही होते. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, नेमका काय हा घडलेला प्रकार, अशा पद्धतीनं न सांगता मुलगा का गेला होता, काही कळू शकले का?
नक्कीच माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचं विमान पुन्हा पुण्यात लँड झालेलं आहे. कारण काल पुण्यातून हे विमान बँकॉकच्या दिशेने निघालं होतं आणि अंदमान निकोबार बेटापर्यंत पोहोचल्यानंतर ते पुन्हा भारताच्या दिशेने वळवण्यात आलं होतं आणि पुण्यात लँड करण्यात आलं होतं. ऋषिराज सावंत जो माजी मंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा आहे तो त्याच्या दोन मित्रांसोबत बँकॉकच्या प्रवासासाठी निघालेला होता. दुपारपासून त्याचं अपहरण झाल्याच्या बातम्या येत होत्या आणि तो अचानक बेपत्ता झाल्याने पोलीसही ॲक्शन मोडवर आले आलेले होते. एक पाहता पुण्यात ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती. मात्र तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज हा एअरपोर्टवरून खासगी विमानाने बँकॉकला गेल्याचं उशिरा समजलं होतं आणि त्यानंतर तपास यंत्रणा या त्या दृष्टीने तपास करत होते. काही वेळानंतर तानाजी सावंत यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ या सगळ्यांना फोन लावून यंत्रणा सतर्क केली होती आणि बँकॉक बँकॉककडे निघालेलं विमान अंदमान निकोबारपर्यंत गेलेले असताना ते पुन्हा विमान चेन्नईला लँड केलं आणि तिथून पुण्याला हे विमान बोलावून घेण्यात आलं होतं. जवळपास रात्री नऊच्या दरम्यान ऋषिराज सावंत हा पुण्यात दाखल झाला. त्याच्यासोबत त्याचे दोन मित्रही होते असं आता कळतंय. एकंदरीत पाहता या प्रकरणात अपहरणाचा गुन्हा दाखल झालेला होता. मात्र तो मित्रांसोबत गेल्याचं एअरपोर्टवरून गेलेल्या ड्रायव्हरने सांगितल्यानंतर हा अपहरण अपहरणाचा प्रकार नसल्याचं स्वतः तानाजी सावंत यांनी स्पष्ट केलं. रोज जवळपास दहा ते पंधरा वेळा आपल्या मुलाशी आपलं बोलणं होतं. मात्र न सांगता हा मुलगा आपला मुलगा कसा काय बँकॉकच्या दिशेने निघाला याबद्दल बरेच प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. मात्र एकंदरीत पाहता आता या सगळ्या गोष्टीची पोलिसांनी चौकशी सुरू केलेली आहे. सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार अडुसष्ट लाख रुपये खर्च करून तानाजी सावंत यांचा मुलगा बँकॉकला निघाला होता अशी माहिती समोर येते. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या मदतीने सावंतांनी मुलाचं विमान हे जे खासगी होतं ते पुन्हा बोलावलं होतं. खरं तर हे विमान अंदमान निकोबार पर्यंत गेलेलं होतं आणि त्यानंतर ते चेन्नईला उतरवण्यात आलं असंही सांगितलं जातं. एकंदरीत आता पोलिसांकडून या संदर्भात आता चौकशी सुरू आहे आणि टप्प्याटप्प्याने यामध्ये नक्की काय घडलं हे समोर येईल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी महेश.
हे आपण तिकीट पाहतोय ज्याच्यामध्ये तिघं मित्र जे आहेत ते निघालेले होते बँकॉकसाठी. मात्र नेहमी आणि सतत बोलणारा मुलगा हा न सांगता अशा पद्धतीनं गेल्यामुळे अपहरणाचा गुन्हा सुद्धा नोंद करण्यात आलेला होता. तानाजी सावंत यांचा मुलाचं अपहरण झालं अशी बातमी सगळ्यात सुरुवातीला आलेली होती आणि त्यानंतर नेमकं काय घडलंय हे आता समोर आलेलं आहे. तो सुखरूप परतलेला आहे. बँकॉकसाठी तो दोन मित्रांसोबत निघालेला होता प्रायव्हेट जेटनी. त्याचं हे तिकीट आपण पाहतोय.